आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नातं टिकवण्यासाठी काय गरजेचं असतं. तर नात्यात नेमकं काय गरजेचं असतं हा प्रश्न आपल्याला सगळ्यांच्याच मनाला राहून राहून पडलेला असतो. कोणतंही नातं विश्वासावर उभं असतं असे आपण म्हणतो. कोणत्याही नात्यात पारदर्शकता हवी असंही आपलं म्हणणं असतं. नात्यातला संवाद, समजून घेणं अशा कितीतरी गोष्टी नातं म्हटलं की जाणवत राहतात. नात्यात असावंसं वाटणं ही माणसाची गरज असते आणि म्हणूनच आपण आपल्या आसपास अनेक नाती जोडत राहतो. तर नाते टिकवण्यासाठी आपल्याला काय गरजेचे आहे, तर या चार गोष्टी ज्या आपण नंतर डिस्कस करणार आहोत. त्याआधी नातं टिकतं कशामुळं व बिघडतं कशामुळं हे बघूयात. तर वेगवेगळ्या माणसाच्या नातेसंबंधाच्या एक वेगळ्या दृष्टिकोनातून विचार केला गेला वेगवेगळ्या शास्त्रज्ञांकडून. माणसाचं व्यक्तिमत्व, त्याची लहानपणी होणारी जडणघडण, त्याचा जगण्याविषयीचा दृष्टिकोन आणि त्याचा नात्यावर होणारा परिणाम. आपला समोरच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन व त्याच्या विचारांचा स्वतःवर करून घेणारा परिणाम यावर सगळं काही अवलंबून असतं. जर आपण समोरच्याकडून खूप जास्त अपेक्षा केली तर ते नातं टिकवायला खूप जास्त अवघड जातं. म्हणूनच आपल्या अपेक्षांना कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजेत. कोणाकडूनही अति जास्त अपेक्षा करणं हे दुःखाचं कारण ठरतं आणि त्या नात्यामध्ये येणाऱ्या दुराव्याचं कारणही ठरू शकतं. आणि नाती टिकवण्यासाठी एक गोष्ट ही पण आहे की दोन्हीकडून प्रयत्न होणं खूप गरजेचं असतं. नातं हे दोन्हीकडून प्रयत्नांनीच टिकतं व ते टिकलेलं नातं शेवटपर्यंत निभावलं जातं. म्हणून प्रयत्न हे दोन्हीकडून झाले पाहिजेत. आता आपण बघूयात नातं टिकवण्यासाठी कोणत्या चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे कनेक्ट, दुसरं म्हणजे कॅपेबल, तिसरं म्हणजे काउंट आणि चौथं म्हणजे करेज. तर कनेक्ट म्हणजे काय? कनेक्ट म्हणजे मी कुणाची तरी आहे किंवा माझे कुणीतरी आहे असं वाटणं ही माणसाची गरज आहे. आपण मुळात नातं जोडतो ते याच मानसिक गरजेतून. कोणत्याही जवळच्या नात्यात ही मानसिक गरज आपण शोधत राहतो किंवा पूर्ण करत राहतो. दुसरं म्हणजे कॅपेबल. मला हे जमू शकतं. आपल्या स्वतःच्या क्षमतांचा अंदाज आपल्या जवळची माणसं आपल्या मनात निर्माण करतात. लहानपणी पालक आपल्याला एक गोष्टी करायला सांगतात आणि प्रोत्साहनही देतात. काळाच्या ओघात नंतर शिक्षण, मित्रमैत्रिणी, आपल्याला मिळणारा जीवनसाथी अशी अनेक माणसं आपल्या क्षमतांचा अंदाज त्यांच्या वागण्या बोलण्यातून देत राहतात. लहानपणी छोट्या छोट्या गोष्टींची जबाबदारी पालकांनी टाकली तर स्वतःबद्दल एक वेगळाच आत्मविश्वास आपल्या मनात निर्माण होतो. तिसरं म्हणजे काउंट. माझ्या असण्यामुळे किंवा नसण्यामुळे फरक पडू शकतो. जवळच्या नात्यात एकमेकांची आवश्यकता भासवून देणं किती महत्त्वाची गोष्ट आहे ना. कोणत्याही जवळच्या नात्यात स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव यापेक्षा कोणत्या वेगळ्या गोष्टीने होणार आहे का?
चौथं म्हणजे करेज. मी माझ्या जगण्याला सामोरं जाऊ शकते ही भावना नात्यातून आपण जगण्यासाठी गरजेची असणारी ताकद मिळवीत असते. कनेक्ट, कॅपेबल, काउंट या पहिल्या तीन गोष्टी नात्यात असतील तर करेज, जगण्याचा आत्मविश्वास आपोआप निर्माण होतोच. हे चार क्रुशियल असणं ही नात्याची गरज आहे. पालक, मुलं, नवरा बायको, मैत्रीचं नातं, व्यावसायिक नातं, कोणत्याही नात्यात जर या चार गोष्टी असतील तर नातं सुदृढ व्हायला नक्कीच मदत होते. या गोष्टी नसतील तर तर त्याचा माणसाच्या मानसिकतेवर आणि वागण्यावर नक्कीच परिणाम होतो. म्हणूनच नात्यामध्ये कनेक्ट, कॅपेबल, काउंट, करेज या चारही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत जेवढ्या जगण्याला आपल्याला पाण्याची गरज असते. म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या नात्यामध्ये कनेक्ट, कॅपेबल, काउंट, करेज ह्या चार गोष्टी आणल्या तर आपलं नातं टिकण्यास नक्कीच मदत होईल.